शिवसेना ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजे यांना मातृशोक. ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे यांच्या पत्नी व शिवसेना ठाकरे गटाचे लोकसभेचे खासदार राजाभाऊ प्रकाशभाऊ वाजे यांच्या मातोश्री रोहिणी प्रकाश वाजे यांचे आज शुक्रवारी राहत्या घरी निधन झाले. त्या 81 वर्षाच्या होत्या. प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे गेल्या काही दिवसापासून त्या घरीच होत्या. मात्र आज सकाळी राहत्या घरी त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या पश्चात पती प्रकाशभाऊ वाजे आणि खासदार राजाभाऊ वाजे, सून दीप्ती वाजे, पुतणे, नाती, जावई असून संगमनेर नाका येथील अमरधाम स्मशानभूमीत शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, सिन्नर, नाशिक.